क्लिअर करा, आमची काही
करायला तयार होतं 7 मीटर. माहिती आहे का? हॅलो सर, त्यांचं मत असं आहे की 7 मीटर पूर्वीचा होता तो 7 मीटर करा. आता जी हाईट एवढी आहे की 7 मीटरचा माती भरून त्यांच्या जागेत जातो.
अहो, मी उभा राहतो स्वतः.
बघू शकता साहेब, आम्ही बऱ्याच ठिकाणी रिटेनिंग वॉल बांधून दिली, स्कोप मध्ये असताना पण बांधलेली आहे. भरावा जास्त त्यांच्या जागेत जातो, त्यामुळे प्रॉब्लेम आलेला आहे. बरोबर का? आम्ही उद्या पण चालू करू शकतो.
मला उद्या
चिखल होईल, थोडा पाऊस कमी होऊ द्या, आम्ही करून देतो ना.
तुम्ही वेठीस धरलाय अक्षरशः साहेब.
नाही, वेठीस कामच करू देत नाही ना.
तुम्ही लोकांनी चेष्टा.
सर, एक मिनिट ऐका.
नाही, मी
खुटघरला माती काम होत आहे, खडी काम होत आहे, GST होत आहे, OPC करू द्या.
ऐका जरा, साहेब, ऐका ना जरा. हो. ऐका तुम्ही जरा. म्हणणं असं रस्ता होता तो आमची कोणत्याही प्रकारची हरकत नाही.
तात्पुरता तरी.
7 मीटर तोच बोललो होतो आम्ही.
ऐका ना. हो.
आम्हाला 10 मीटर करायचं नाही, 7चं 7
ऐकून घ्या, यांचं ऐकून घ्या.
तुम्ही ऐकत का नाही साहेब? जरा यांचं ऐका ना, यांचं ऐका ना जरा.
बरं, ठीक आहे, बोला.
साहेब, आता लोकांनी तुम्हाला पत्र आंदोलनाचा पत्रव्यवहार केलं, बरोबर? पोलीस प्रशासनाने कायदेशीर कारवाईची धमकी दिली, बरोबर? मग ह्या लोकांनी 8 वर्ष लोकांना वेठीस धरलंय. तो रस्त्याला जर परवानगी नव्हती, तो तुम्ही जर खोदून ठेवला विनाकारण, मग त्यांच्यावर कोणी गुन्हे दाखल करायचे?
जे 14 जण वारले त्यांच्या
शासनाची कुठलीही परवानगी नसताना तुम्ही जर रस्ता खोदला का नाही?
लक्षात घ्या, आता मुद्दा आहे ना डायव्हर्ट झाला मतलब नाही. आता दोनच मुद्दे आपल्यासाठी महत्वाचे. एक तर रस्ता चांगला कसा करता येतो, मी वारंवार ते सांगतो. त्याच्यात तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकदम चांगलं त्याच्यात काय करता येईल.
अल्ट्रा डे सर इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला एक दिवसात. मी 4 दिवस बोलले, मी एक दिवसात देतो.
नाही, नाही, एक दिवसाआड तुम्ही अपडेट द्यायचं.
तुम्ही सगळे बाकीचे खाली बसणार थोडा.
काय
बसा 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 बसा. ताई.
7 प्रश्न दिलेले.
ताई.
7 प्रश्नावर आहे ना, तुम्ही त्यांचं उत्तर द्या लेखी आम्हाला. जर आम्हाला पटलं तर आम्ही आंदोलन मागे घेऊ, नाही पटलं तर आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
नाही, नाही, अरे हे मेन महत्वाचे दोन विषय आज जे काम चालू
नाही, नाही,
दोन विषय नाही.
करायचे ना त्या मुद्द्यावर चर्चा करू.
साहेबांचा मुद्दा आहे ना, साहेबांचा मुद्दा त्या मुद्दे सर, कठोर.
सात प्रश्न उत्तर पाहिजे आम्हाला.
साहेबांचा मुद्दे त्या मुद्द्याला एक जोडतो. महत्वाचं असं का साहेब जे मुद्दे बोलले, तुम्ही ते खड्डे भरतायत, पुन्हा ते निघतायत, बरोबर? आता शहापूर सापगावचं तुम्ही दुरुस्त करता, त्याच्या पुढचं काय? नडगावच्या भटपाड्याचं काय?
पूर्णच
शेंदूरच्या तिथं झालंय त्याचं काय?
चालू भरले.
हा, मोठे खड्डे भरले, छोटे खड्ड्यांचं काय?
JNPTचा जो रस्ता आहे ना मॅडम, सगळ्यांना हाच रूल लागू राहील की जे भरायचे तात्पुरते ऑक्टोबर पर्यंत अशाच पद्धतीने ते भर. यानंतर जर काही वाटलं तर फक्त याच्यात काही मी पण स्वतः खात्री करेल. त्यानंतर पुन्हा आपण काय भूमिका घ्यायची ते ठरवू. आज मितीला ते एकच असेल की तुम्ही तात्काळ ते खड्डे भरून रोड चांगल्या प्रकारे कसा जाता येईल, कारण मी स्वतः जातो त्या रस्त्यात.
नाही जमायचं सर.
टू व्हीलर
नाही साहेब, एक विभाग जे आता नाही, नाही साहेब, एक एक मिनिट.
नाही जमायचं सर. आमचे सात मुद्दे सात मुद्दे आम्हाला लेखी पाहिजे.
अरे शेवटी ते तुमचा मुद्दा आहे, त्याला काही मी म्हणणार म्हणणार तुमचा अधिकार आहे.
साहेब,
चर्चा चालू तो विषय आहे.
रोड सगळं त्याच्यामध्ये आहे ना, 7 मुद्दे आम्हाला लेखी उत्तर पाहिजे.
रोडवर कार्पेट टाकून पाहिजे.
साहेब, एकच बोला, बोला.
आम्हाला लेखी उत्तर पाहिजे.
येणार असेल तर बघा.
याचं कारण सांगतो तुम्हाला मी. देवकाते साहेब परवाच्या दिवशी आले, PI साहेबांच्याकडे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये देवकाते साहेबांनी कबूल केलं की आम्ही तात्पुरते खड्डे भरतो आणि पाऊस गेला की 2च दिवसामध्ये आम्ही डांबरीकरण करून देतो.
आता 2 दिवस पाऊस नाही.
देवकाते साहेबांना विचारा, PI साहेबांच्या समोर बोलले.
मी यांच्यावर एक ॲड करू एक मिनिट. यांनी काढलेला मुद्दा एकदम बरोबर आहे. ओके, तसं पत्र त्यांनी इश्यू केलेलं, पण ते पत्र इश्यू झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, तुम्ही मोघम जे लिहिलंय पावसाची उसंत मिळाल्यावर आम्ही करू, IRC provisions असं कुठेच डिफाईन करत नाहीत की उसंत म्हणजे काय. आम्हाला एक GR आहे 15 ऑक्टोबर आणि पावसाळ्यात ते करता येत नाही.
ते लेखी आम्ही थोडीच दिले.
नाही नाही, एक मिनिट
हा, मग मी तेच सांगतोय ना, ऐका ना. ते मी clarify करतोय, ते मी clarify करतोय.
रस्ता वाहतुकीसाठी योग्य असणं ही शासनाची जबाबदारी आहे, बरोबर. तुमच्या या रस्त्यांच्या अडचणींच्या मध्ये टेक्निकल मध्ये ते अडकून लोकांचे जीव घ्यायचे का? मग एक तर बांध टाका तिथं, ब्लॉक करून टाका तो रस्ता. जीव जाण्यापेक्षा रस्ता ब्लॉक करा.
थांबा थांबा एक मिनिट. अपर्णाताई, तुम्ही कार्पेटचं म्हणतायत ना, तर त्या संदर्भात मला एक ऍड करू द्या. तो जो प्रस्ताव आहे त्याच्यात फक्त कार्पेट नाही. ऐका ना मॅडम, ऐका ना, एकच मिनिट माझं ऐकून घ्या. तो जो प्रस्ताव आहे तो अंतिम टप्प्यात मंजुरीला आहे. त्याचा जो करस्पॉन्डन्स होता, काल मी पर्सनली चीफ इंजिनियर सरांच्या पत्राने ते कळवलंय RO ऑफिसला. त्यांची जशी मंजुरी आली, पावसाळा संपला की तो आपण फक्त कार्पेट नाही, त्याच्या खालचा DBM पण करणार आहे.
आमदार किसन कथोरे यांनी आश्वासन दिलं या समितीला, त्यांनी उल्लेख केलाय की गणपतीच्या आसपास आम्ही डांबरीकरण करू, मग ते होणार नाही का?
मला सांगा, निसर्गाच्या पुढे तुम्ही किंवा मी जाऊ शकतो का? जर डांबरीकरण आपण केलं, कार्पेट केलं, समजूयात असं अज्युम करूयात, केलं आपण, समजा केलं आपण, कार्पेट केलं, ऐका ना, कार्पेट जर केलं आपण
तुमच्या GR मध्ये नाहीये की तुम्ही पावसाळ्यात काम नाही करू शकत.
नाहीच करू शकत.
मग तुम्ही लँड ॲक्विजिशन करायच्या आधीच कसं काय तो खोदून ठेवला?
आणि पावसाळ्यामध्ये आहे ना कॉन्क्रीट करू शकत नाही, हे तुम्ही चुकीचं बोलताय.
साहेब, सांगतोय मी, डांबरीकरण सांगतोय, डांबरीकरण सांगतोय.
आपण समुद्रामध्ये आहे ना,
आपण ऐकतायत ना, आपण या मीटिंगचा भाग आहात, आपण जरा लक्ष द्या, लोक काय म्हणतायत.
बरोबर.
डांबरीकरणाच्या विषयामध्ये तुम्ही कॉन्क्रिटीकरण आणताय, दोन वेगवेगळे विषय.
जर तुम्ही तुम्ही डांबरीकरण जर करू शकत नाही असं बोलताय ना, तर आपण पावसामध्ये कॉन्क्रिटिंगकरण पण करू शकतोय का नाही करू शकत?
करू शकतोय.
करू शकतो का ना? चालू करा, चालू करा लगेच.
कॉन्क्रिटीकरणाची मंजुरी मागितली होती, मंजुरी मिळत नाही.
ऑलरेडी
जेवढे जेवढे पॅचेस होते आपले तिथं आपण केलेले आहेत कॉन्क्रीट.
ऑलरेडी एस्टिमेट आहे, ऑलरेडी पैसे अलाउड आहेत त्याला, चालू करा तुम्ही लगेच कॉन्क्रीटीकरण.
एक्झिस्टिंग रोडला मंजुरी मागणी केली होती, मंजुरी मिळत नाही.
जे एक्झिस्टिंग तर नाहीये हा ना, आपली रिअलाइनमेंट मध्ये ना कॉन्क्रीट.
हा, मग एक्झिस्टिंगलाच ज्या दिवशी किसन कथोरेंनी सांगितलं की मी शब्द देतो, तेव्हा तुमचेच अधिकारी होते की आम्ही गणपतीच्या दरम्यान आता खड्डे भरतो, आज काम चालू झालंय आणि त्यानंतर मी डांबरीकरण होईल हे 100% ग्वाही देतो. तर डांबरीकरण जर आता जर उघडीक मिळाली किंवा ऊन मिळालं तर होऊ शकतं का?
बघा, उघडीक मिळाली साहेब, आपण केलं समजा. मी आता एक टेक्निकल मुद्दा सांगतोय, त्याची काही गॅरंटी आहे का 48 तासात पुढे पाऊस नाही पडणार? असा वेदर फोरकास्टवर जर आपण गेलो, आम्हाला 48 तास कमीत कमी डांबराच्या कॉन्टॅक्टमध्ये पाणी येऊ द्यावं लागत नाही. मुळात डांबरीकरण सुरू करायच्या आधीच ती जागा कोरडी पाहिजे. तिथं एक पण वॉटर ड्रॉपलेट जर असेल, पाण्याचा थेंब जर असेल तर ते इमल्शन.
नाही ना, आता काहीच नाहीये, पाण्याचा थेंब पण नाही आता.
ऐका. ऐका साहेब, ऐका.
हा, बोला, बोला. बोला, बोला.
आपल्याकडे शहापूर, मुरबाड हे अतिशय जास्त पर्जन्यमान असलेले तालुके आहेत.
बोला ना साहेब. पुढचा विषय क्लिअर करा.
भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं, या तालुक्यांमध्ये जास्त पाऊस पडतो. ठीक आहे, आपण मराठवाड्यात किंवा विदर्भात नाही आहोत. आपल्याकडची भौगोलिक रचना ही थोडीशी वेगळी आहे. इथं कधी पाऊस होईल याची काहीच गॅरंटी नसते. म्हणून शासनाने एक जनरल सर्वसाधारण सूचना काढलेल्या आहेत की ऑक्टोबर महिन्यामध्ये ते काम, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपल्याला डांबरीकरण करता येत नाही.
मग त्या दिवशी तुमचे अधिकारीच उपस्थित होते, त्यांनीच सांगितलं, मग त्यांचं काय? ते चुकीचं बोलले?
मला माहिती घ्यावी लागेल त्यांची. जर ते असं म्हणले असतील, तर मला त्याची माहिती घ्यावी लागेल.
हा, त्याची माहिती घ्या. ते जर खोटं बोलतायत का असं होतं?
जनतेची दिशाभूल करतात साहेब.
अरे आता विषय मुद्दे
एक मिनिट साहेब.
आता मी
आता तुम्ही आता काय बोलले का, आपण तोपर्यंत खडीकरण करून त्याचं मजबूतीकरण करणार, मान्य साहेब. साहेब बघा साहेब, तुमच्या ऑफिसमध्ये 4 जुलैला मिटिंग झाली. आम्ही पत्रव्यवहार केला होता प्रहारतर्फे की आपण येत्या 10 दिवसामध्ये तुम्ही खड्डा हे रस्ता व्यवस्थित ठेवा, जेणेकरून प्रवासी व्यवस्थित वाहतूक होऊ शकते. मात्र त्याच्यानंतर आपल्या कार्यालयाकडनं असंच आम्हाला निवेदन हे देण्यात, उत्तर देण्यात आले की पाऊस आहे जर तोपर्यंत आम्ही खडीकरण आणि मजबूतीकरण व्यवस्थित करतो. त्याच्यानंतर साहेब आम्ही बोललो ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्हाला आम्ही वेळ देतो. त्यानंतर हा महिना गेला साहेब, एक महिन्यानंतर आता जेव्हा ही जन आंदोलन तयार झालं तेव्हा परत तुम्ही असंच बोलता, मग आम्ही कसं बघायचं तुमच्याकडं? कारण तुमच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी चुकीचंच हे केलं.
नाही, आता तर काम चालू केलं नाही, काम चालू केलंय ऍक्च्युअल मध्ये. आता त्यांनी काम चालू केलंय आणि काम आहे ना, काम ते रेग्युलर चालू राहील.
त्याचा रिपोर्ट इथं सबमिट केलाय साहेबांकडे.
त्याच्यात तुम्ही एक 5-6 दिवसांनी वाटलं तर तुम्ही पुन्हा या.
हे बोलतात खडी टाकणार बुजवणार. मी रोज 2 वेळेस तरी किमान त्या रस्त्याने ये जा करतो, बरोबर? तुम्ही खडी टाकतात, जोपर्यंत खडी दाबलेली तोपर्यंत ठीक आहे. एकदा पाणी पडलं तर ती सगळी खडी वर येते, टू व्हीलर स्लिप होतात. अक्षरशः माझ्यासमोर एक लेडीज मागं पडली, नशीब मागून गाडी नव्हती, नाहीतर तिच्या डोक्यावरून ती गाडी गेली असती.
नाही, म्हणून सर काय केलं, दररोज चालू ठेवलं आता.
बरोबर? तुम्ही ही चुकी आहे ना सर्रास यांची.
डेली आहे.
जेव्हा पावसाळा नव्हता त्याच्या अगोदर पण निवेदन दिलेले. यांनी तात्पुरते खड्डे बुजवले, म्हणतात मोठे खड्डे आहेत, आम्ही बुजवतो, नंतर त्याच्यावर कार्पेट टाकतो. फोन उचलत नाही अधिकारी. म्हणजे आम्ही मूर्ख ठरतो का आम्ही आंदोलन मागं घेतो?
डेप्युटी इंजिनियर आपले फोन नाही उचलत का?
हे भोले साहेब स्वतः फोन उचलत नव्हते.
नाही.
आणि हे
नाही, तुमचा फोन मी टाळला नाही कधी.
अधिकारी ते
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या कर्मचारी काय बोलले?
माझ्याकडे डेथ झाली होती, माझ्याकडे डेथ झाली होती, मी गावी गेलेलो होतो. त्याच पिरियडमध्ये फक्त फोन नसेल उचलला गेलेला आहे. बाकी सर तुमचा फोन मी टाळत नाही कधी.
साहेबांनी आम्ही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा आम्हाला आदेश नाही आहेत, आम्हाला वरिष्ठांचा आदेश घ्यावा लागतो, तेव्हा आम्ही प्रतिक्रिया घेऊ या संदर्भात.
तर आता एक झाली बऱ्यापैकी, आता त्याची चर्चा झालेली आहे. आता फायनल
डेप्युटी साहेबांचं नाव घेते ना, परंतु आता डेप्युटी साहेब देवका ते आता झालेले आहेत, ओके. आणि आम्ही त्या दिवशी PI साहेबांच्या केबिनमध्ये त्यांना देवकाते डेप्युटी
आता झाले म्हणजे ते माझ्या अंडर काम करतात, मी आता आलोय.
Yes,
Shaikh साहेबांच्या जागी मी आलोय, ते आधीपासून नाही तिथे.
गोष्ट मान्य आहे, माहिती आहे आम्हाला ते. पण ते बोलतात की मी रिटायर ऑफिसर आहे, मला एवढे हे नाही आहे, तुम्ही कशासाठी येता?
पान साहेब 2 मिनिट, आता बऱ्यापैकी चर्चा झाली, तुमचे मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. आता त्या दोन गोष्टी पुन्हा मी वारंवार त्याच सांगतो, त्याच्यात आता काय डिसिजन घेणार आपण, ते याचं मजबूतीकरणाचं काम कंटिन्यू चालू ठेवायचं. कंटिन्यू म्हणजे ते बंदच पडू देऊ नका. एक दुसरी गोष्ट सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे याचं जे फॉलोअप आहे डांबरीकरणाच्या प्रस्तावाचा, तुमचं ॲक्विजिशन असेल, त्याचं वायडनिंग असेल रस्त्याचं, तो भाग वेगळा, तो कधी होईल तो समांतर भाग चालू राहील.
ते सुरू आहे.
परंतु पाऊस पडायच्या अगोदर ती सगळं प्रोसेस रेडी करून ठेवा, जेणेकरून लोकांना दिवाळीच्या अगोदर तरी ॲटलिस्ट तो डांबरीकरण फुल प्रूफ डांबरीकरण झालं पाहिजे. कच्चा रस्ता नाही, फुल प्रूफ डांबरीकरण झालं पाहिजे. शेवटी काय आहे ते समजून घ्या त्याच्यात, म्हणजे ज्या टेक्निकली बाजू आहेत त्या आपल्यालाही समजून घ्याव्या लागतील. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आश्वस्त करतो की ज्या ज्या वेळेस असं एक 4-5 दिवस झाले, तुम्ही काय करा, एक तुमच्या डेप्युटी इंजिनियरला एखादा दिवस चक्कर किंवा व्हेरिफिकेशन, परिस्थिती खूप वाईट आहे त्या रस्त्याची.
वार्ड आपण
म्हणजे काय अशा पद्धतीने नसतं.
ताईंची एक बाजू आहे शेवटची, आम्ही तुम्हाला पत्र दिलंय ना, त्याच्यावर तुम्ही आम्हाला लेखी द्या, म्हणजे ते आम्हाला आमच्यासाठी पुरावा म्हणून राहील आणि त्याच्यावरची संघर्ष समिती आहे ना, ती मीटिंग घेऊन निर्णय घेईल.
ठीक आहे, ठीक
दुसरी गोष्ट साहेब, रिपीट करते सगळं हे रिपीट करते.
हा, ताई, बोला ना, बोला. बोला ना, बोला ना.
एक तर 8 वर्ष या रोडला झाले, बरोबर?
हो हो
8 वर्षात अनेक आंदोलनं झाली, अनेक जणांनी तुम्हाला निवेदनं दिली. आता या होले साहेबांची वर पण पावसाळ्याच्या आधी तुम्हाला निवेदनं दिली होती, पूर्ण उन्हाळा त्यांच्याकडे होता, यांनी त्याच्यावर कार्पेट टाकले असतं तरी तो रोड चालू राहिला असता. उच्च प्रतीचं कार्पेट. हा, म्हणजे आम्ही आदिवासी विभागात राहतो किंवा आम्ही खेड्यात राहतो, आम्ही मूर्ख आहोत का? मी आता गावठी शब्द वापरला असता साहेब आहे तिथे, आम्ही मूर्ख आहोत का साहेब? हा, मग त्याच्यावर 14 जण बळी गेले, 20पेक्षा जास्त अपंग झाले, मग त्यांचं भरपाई मिळणार का तुमच्याकडे?
हे तुमच्या वरिष्ठांना विचारा. दुसरी गोष्ट अशी, आमचं 4 तारखेचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही, आम्ही बसणार. आणि तिथे तुम्ही लोकांनी तुमच्या वरिष्ठांनी येऊन, आज जर त्यांना वेळ मिळाला नाही तर 4 तारखेला तिथे यायचं, तिथं आम्हाला त्यांनी आश्वासन लेखी द्यायचं, मीडियासमोर सांगायचं, तरच आम्ही थांबू. आणि शक्य होत असेल तर आता पाऊस थांबलाय, तुम्हाला जमेल तसा कार्पेट टाकून द्या. तुमच्याकडनं निधी नसेल, तुमच्याकडनं काही प्रॉब्लेम असेल, कुठनंही निधी उपलब्ध करा. तुम्ही एकटा शिंदे साहेबांशी बोला, पण आम्हाला कार्पेट टाकून पाहिजे. आणि ते 2 महिने थांबा वगैरे ही गोष्ट आम्ही करणार नाही साहेब, कारण की खूप सहन केलं जनतेने, खूप खूप. आणि आता ते थांबणं नाही साहेब, कारण की मी काय तहसीलदार साहेब जातात, ढगे साहेब जातात, इथला प्रत्येक व्यक्ती त्रासलाय. हे जर होत असताना जर तुमच्याकडनं प्रत्येक वेळेस नुसते आश्वासनं, हे राजकारणाच्या पलीकडे झालं सर.
नाही, मी आश्वासन द्यायला नाही आलोय, मी फॅक्ट सांगायला आलोय.
आणि बघा, सर, एक मिनिट, एक मिनिट. ऐका ना, एक मिनिट, याच्यातला कोणीही कॉन्ट्रॅक्टर नाही, कोणालाही तिथे कमवायला जायचं नाही, कोणी राजकारणी नाहीये, आम्ही सगळे सामान्य नागरिक आहोत.
बरोबर आहे. नाहीये. हो.
मला जनतेसाठी भले मला त्या रोडनी जायचं नसते, पण कधीतरी मी जाणारच असते.
हो.
या गोष्टींकरता आम्ही तुमच्याशी भांडतोय, या हक्कांसाठी भांडतोय, आणि तो जनतेचा हक्क आहे, जनतेला तो मिळालाच पाहिजे, आमचा हक्क आहे, आम्हाला मिळालाच पाहिजे.
हो. मिळालाच पाहिजे.
जर हक्क देत नसाल तर घ्यायचा कसा तेही आमच्याकडे कळते, आम्हाला कळते. मग आमच्यावर केसेस झाला, ढगे साहेबांनी आम्हाला आज जरी टाकलं तरी आम्ही तयार होत या गोष्टीसाठी. पण आता तुमच्या वरिष्ठ आल्याशिवाय आम्हाला आणि त्यांनी दिल्याशिवाय आम्ही साहेब प्रामाणिकपणे सांगते, ही तुम्हालाही विनंती राहील, त्यांनी यावं आणि आम्हाला लेखी द्यावं.
झालं, त्याच्यात कन्क्लूड हेच झालं. तुम्ही पहा, लेखी जे देता येईल ना एकदा तुम्ही
मी ऐका ना.
वरिष्ठांनी यावं ना साहेब.
नाही मॅडम, ते पण त्याच्यापेक्षा वरिष्ठ काय असतं?
मला एकदा मला एकदा मला एकदा बोलू द्या.
आहेत ना तुमचे गायकवाड साहेब आहेत.
गायकवाड साहेब काही ठीक आहे, झालंय आता.
झालंय. अजून कोणाला काही बोलायचं?
नाही, झालं आता. ते conclude हेच
एकच विषय फक्त, कालू नदीचा ब्रिज आहे, त्याला भगदाड पडलं, त्याचं काय केलं?
नाही, बगदाड नाही पडलं त्याला, तो एक्सपान्शन जॉईंट आहे ना, ते रोलर किंवा काहीतरी हार्ड त्याच्यावरून गेल्यामुळं तो सेटल झाला.
त्याचं घेतलं. त्याचं ऑडिट केलंय.
तो केला आम्ही, लगेच केला, रिपेअर झालं, क्लिअर झाला.
Audit झालंय.
नाही नाही नाही, तो फक्त तो टिल्ट झाला होता, तो केला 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 रिपेअर.
नाडगाव जवळचा विषय आहे तो, मी स्वतः बोला, काय करता?
Same day केला.
नाडगाव जवळचा विषय, नाडगाव.
तुम्ही सांगा ना काय करायचं.
मी स्वतः उभा राहतो, कधी करता बोला.
चालेल, तुम्ही म्हणाल तर उद्या या तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही.
MSRDCच्या सुपरिटेंडंट इंजिनियरचं लेटर 1/4 आहे का आम्ही करतो हे सगळं आहे ना.
ते आता झालं. अरे 2 मिनिट सांगा काय
बसा बसा आता 2 मिनिटं बसा खाली सगळे. थोडं बसा.
लेखी तर काय?
ते आता त्यांना त्यांची भूमिका मांडू द्या, मग नंतर.
आपल्या सगळ्यांच्या मागण्या निवेदनात तर आहेतच, आणि जसं आता अपर्णाताई बोलल्या, म्हणजे अडचण नसावी, मी त्यांना अपर्णाताई म्हणतोय कारण की मी तुमच्यातलाच एक आहे, मी फक्त ह्या बाजूला बसलेलो आहे. पण फरक एवढा आहे की जो काही प्रशासकीय फॉलोअप घ्यायचा आहे त्या प्रस्तावासंदर्भात कालच पत्र गेलेली आहेत. असं नाही की हे आंदोलन होणार होतं किंवा काय, हे जी प्रक्रिया जशी सुरू आहे याची बैठक एक दिल्लीची बैठक मागच्या 18 जुलैला बहुतेक, हा ना, डांबरीकरणाची, जिथं जिथं कॉन्क्रिटीकरण शक्य नाही साहेब तिथं आम्ही डांबरीकरणाचा एक प्रस्ताव पाठवला आहे आणि तो 3 कोटीचा प्रस्ताव आहे काहीतरी, म्हणजे 3.7 लक्षांचा तेवढा तो प्रस्ताव आहे.
3.08
तो जसा मंजुरी आला ठीक आहे, पावसाळा संपल्यावर जर समजा तो आम्हाला 8-10 दिवसात मंजूर होऊ द्या किंवा महिन्याभरात मंजूर होऊ द्या, पाऊस संपायला अजून 2-1 महिने आहेत. आणि वरुण राजाची आपल्यावर यावर्षी तर खूपच मेहरबानी झाली की मेमध्ये सुरू केलं आहे त्याने. जनरली आपला पाऊस जूनपासून सुरू होतो, पण यावर्षी मेमध्येच पाऊस सुरू झाला आहे. जसा आपला तो प्रस्ताव मंजूर झाला, जर तो पावसाळ्यात
मंजुरीसाठी कुठे पाठवलाय?
तो बेलापूरला पाठवलाय मुख्य अभियंत्यांकडे, कोकण भवनला.
कोकण भवन.
कॉपी मिळेल का?
मुख्य अभियंता.
हा, हो नक्कीच नक्कीच.
त्या संदर्भात आम्ही बातमी करतोय ना. द्या ना, का थांबवलं?
तुम्हाला मी लगेच एक आंदोलन हे काय जे असेल ना चर्चेनंतर मी एक कॉपी सर्व करतो तुम्हाला, ठीक आहे. तो प्रस्ताव मंजूर झाला ना की जसं ताई म्हणतायत ना कार्पेट, त्याच्यात फक्त कार्पेट नाही आहे, जी रस्त्याची प्रोव्हिजन आहे ना आम्ही तेवढं पूर्ण करणार आहोत. त्याच्यात खडीकरण पण आहे, खाली GSB पण आहे, DBM पण आहे आणि BC पण आहे, DBM आणि BC अशा 3 लेअर जाणार आहे त्याच्यात, फक्त BC नाही आहे त्याच्यात. ताईंची मागणी फक्त कार्पेटची आहे, आपण ते करणार आहोत. नाही तात्पुरतं मी त्याच अनुषंगाने बोलतोय. तात्पुरतं तर आपण खड्डे जे भरतोय त्या परिस्थितीमध्ये 2-2 3-3 दिवसाला आपण ते रिपीट सायकलमध्ये भरल्या जातील आणि जसा पावसाळा संपेल हा प्रस्ताव जर त्याच्या आधी मंजूर झाला तर आपण ते काम लगेच तात्काळ करून घेऊ.
चला
ठीक आहे
सर. आणि तुम्हाला सांगते, 4 तारखेला जरी आम्ही बसलो तरी पण आमचं आंदोलन तुमचा रस्ता पूर्ण होईपर्यंत चालू राहील. अधूनमधून तुम्हाला कान उपटलेच पाहिजेत.
लेखी आहे ना, लेखी त्यांच्या संघर्ष समितीचे जे असतील ना त्यांना कॉपी करून आहे ना अशा प्रकारे पत्र देऊन टाका.
याच्या पुढे सर लोकांचा बळी गेला तर तुम्ही जबाबदारी घ्याल का?
हा
नाही ते साहेबांच्याकडून आपण घेऊ, साहेब हा तेच.
आणि का म्हणून तुमच्या मनुष्यवधाचा गुन्हा का नको? 24 14, 15 बळी गेले.
आता चर्चा पॉझिटिव्ह झाली. आपण 1-2 दिवस, आता 4 तारखेला आपल्याकडे आणखी 3 दिवस आहे. आपण 1-2 दिवसात मी स्वतः जातो, आपण रस्ते पाहणी करू, काय रिझल्ट येते पाहू आणि त्याच्यानंतर शेवटी काय एक 10 दिवस तुम्ही थांबा. 10 दिवसानंतर तुमचा हा अधिकार काय कोणी हिणून घेणार नाही. जर नाही तुम्हाला रिझल्ट वाटलं की नाही हे काहीतरी पुन्हा करते, तुम्ही 8 दिवसांनी पुन्हा हे केलं तर तुम्हाला थोडा आम्ही नाही म्हणणार. परंतु आता करता येते तर मला वाटतं की त्यांना आपण सहकार्य करावं. पाहू 8 दिवसात काय रिझल्ट येते. मी स्वतः येतो 8 दिवस, मी डेली त्या रस्त्याने, मी पुन्हा गुरुवारी आहे.
तरी बाईकवर बसून जाता का?
नाही आहे, तो काही विषय नाही. म्हणजे त्या रस्त्याविषयी म्हणजे समर्थन करण्यासारखं काहीच नाही. पायी जायसारखं.
त्यांच्या मागे
सगळ्यांच्या सोबत त्यांनी एक स्पॉट व्हिजिट करावा असं मला वाटतं.
स्पॉटवर जाऊन आलोय.
बाईकवर
बाईकवर जाऊन संध्याकाळी आयटमची
आता एक काय करा, लेखी आहे ना, लेखी तुम्ही यांना
आता माझ्याकडे ना, मी लगेच देतो.
नाही, टाईप करून घ्या ना. ते बसून आहे ना, ड्राफ्ट करून द्या. काही
ठीक आहे, इकडे क्लास जोडून द्या मला.
आणि साहेब, आता
जुनी बाईक घेऊन येत आहे, सॉकअप गेलेली.
महिला किंवा गाडीवरून गुन्हा दाखल करायचा का आणि कोणावर करायचा, काय करता येईल?
काय सर, खूप अति झालंय यांचं.
ठीक आहे, करू आपण. ते नाही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यासाठी काय काय करता येईल ते आपण करू.
हे करतात जरी डांबरी नाही झाला ना, तर त्याच्यानंतर धूळ चालू होते, हे मान्य आहे ना सगळ्यांना? एवढी खतरनाक
धूळ ज्या वेळेस पाऊस पडेल, धूळ जर चालू झालं तर मी सांगतो की त्यांना एक टँकर मारायला, तिथं टँकर कंटिन्यू टँकर धूळ उडवायला तेवढाच पर्याय, दुसरा धूळ थांबवायला पाणी पर्याय नाही.
ब्रिज कधी होईल? ब्रिज कधी होईल ब्रिज?
नाही, एक काम करा, शिंदे साहेबांबरोबर मीटिंग ठेवा आणि शिंदे साहेबांशी बोला.
आता बरं का? ताई, ताई, जे खड्ड्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याबद्दल
आता बऱ्यापैकी झालेलं आहे.
बिचारे आले तर 15 दिवसापूर्वी आम्ही त्यांना काय बोलणार?
त्यांनी हे दिलं, ते लेखी पण दिलेलं, लेखी पण देत आहेत आता. आणि त्यानंतर परत
नाही, आपण बाईकवर जावं अशी इच्छा आहे.
साहेब, आता स्पॉट व्हिजिट केली पाहिजे त्यांनी आता.
ते जाऊन आले, स्पॉट व्हिजिट करून आले, स्पॉट
समितीसोबत.
संरक्षण जबाबदारी आमची.
बरं का?
अहो, मी असा येतो
हे बघा, तुमच्या सोबत येणं काय आणि ते वेगळं असं काही
नाही, नाही, एकदा होऊ द्या.
मला यांची किंवा यांच्या
आता याच्यापुढे ज्या रेग्युलर आहे, ते तहसीलदार साहेब आणि आम्ही रेग्युलर करणार आहोत. भले ते 4 दिवस म्हणतात मी दररोज करेल, बस मी दररोज
नाही, करू आपण एक.
साहेब,
लक्षात घ्या, या 3-4 आता उद्या चर्चा
बाजूला त्यांनी ना दोन्ही बाजूला ते लाल पडले.
आमच्या भावना लक्षात घ्या, बाकी काही नाही.
नाही, नाही,
आमचं अजिबात नाही काही.
हो साहेब, तुम्ही आलेत ना, आता आले तिथपर्यंत.
मी रोज आहे.
18 वर्षाच्या पोराने इज्जत काढली रस्त्याची.
नाही, आहे.
सांगा आम्हाला.
दरवर्षी खडी लागते ना, 8 वर्ष खडी लागते. 8 वर्ष परत सहन करणार का? यांची मान्य करणार. काही करत निगरगट्टे झाले सगळे.
स्टार्टिंगचा आहे ना आपला हा होलीजी, त्यांना पाठवा.
लाभ घेणार कोणी नाही याच्यामध्ये आंदोलनामध्ये.
तो ब्रिज स्टार्ट होतो त्याच्या आधीच आहे ना, आता केलंय आपण
कंपनीच्या.
हे केलंय ना.
नाही, आता हे स्वतः एक
केलंय ना, रेक्टिफाय झालंय. हा जुना व्हिडिओ असावा.
हे सगळे येडे माझ्या मागे आहेत.
तुमच्या बरोबर करणं काय, आमच्या बरोबर करणं काय?
चला ना सगळे.
सगळ्यांनी
पॉझिटिव्ह चर्चा झाली, त्यांना कामाला वेळ द्या, ते करतील. आपण 2-3 दिवसामध्ये पुन्हा एकदा त्याच्यात नाही नाही नाही, लेखी द्या, लेखी देऊन थांबणारे दोन.
बोले साहेब, त्यांचा नंबर.
आम्ही आंदोलन करणार.
आंदोलन आम्ही करणार, प्रहारचं आंदोलन होणार.
येत नसतील.
नंबर द्या.
बाकी जाऊ द्या, चर्चा
नंबर द्या.
ते रस्त्यावरनं जाते.
प्रहारचं आंदोलन होणार, आम्ही फिक्स केलेलं आहे.
आम्ही पण आम्ही पण करणार.
आमचं फिक्स झालेलं आहे.
नाही, ढगे
म्हणून पण आदेश आम्हाला आलेला आहे.